ज्यांनी शंभूराजांना दूध पाजलं अशाच वीर धाराऊ माता यांचे थेट वंशज असलेले अमितजी गाडे पाटील आज जाणून घेणार आहोत नक्की काय आहे इतिहास.
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. तेजपुंज तेजस्वी आके, तेजपुंज तेजस्वी आके निकल गई पर झुका नहीं, दृष्टि गई पर राष्ट्र उन्नति का दिव्य सपना तो मिटा नहीं. दोनों पैर कटे शंभू के, दोनों पैर कटे शंभू के, ध्येय मार्ग से हटा नहीं, हाथ कटे तो क्या हुआ, सत्कर्म कभी छूटा नहीं. जिह्वा काटी खून बहाया, जिह्वा काटी खून बहाया, धर्म का सौदा किया नहीं, शिवाजी का बेटा था वह गलत राह पे चला नहीं. वर्ष तीन सौ बीत गए अब शंभू के बलिदान को, कौन जीता कौन हारा पूछ लो सारे संसार को, पूछ ले सारे संसार को. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे, जय धाराऊ माता. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या दुधाई धाराऊ माता गाडे पाटील शंभूतीर्थ Kapurhol या गावाने या गावी धाराऊ मातेंचं भव्य दिव्य असं स्मारक आहे, त्यांचं समाधीस्थळ आहे. धाराऊंचा इतिहास सांगायचं झालं तर जसं द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णाला जन्म देणारी देवकी माता आपल्या सर्वांना माहीत आहे व लहानाचं मोठं करणारी, आपलं दूध पाजणारी यशोदा माता माहीत आहे. तर त्याचप्रमाणे हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना जन्म देणाऱ्या सई महाराणी साहेब आपल्या सर्वांना माहीत आहे व यशोदा मातेप्रमाणे आपलं दूध पाजून लहानाचं मोठं करणाऱ्या अशा धाराऊ, ह्या धाराऊ धाराऊंचा सांगायचं झालं तर जसं खुद्द जिजाऊमा साहेबांनी ज्यांची निवड केली अशा या धाराऊ धाराऊंचा इतिहास सांगायचं झालं तर गाडेपाटलांचा इतिहास सांगायचं झालं तर जसं हिंदवी स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज साहेब ज्यावेळेस कर्नाटकामध्ये होते आणि हिंदवी स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊमा साहेब आपल्या पुण्यातील लहान महालामध्ये वास्तव्यात होते, त्यावेळेस या भागातली संरक्षणाची जबाबदारी ज्यांच्याकडे होती शहाजी महाराजांचे अत्यंत विश्वासू असे येसाजी गाडे पाटील. येसाजी गाडे पाटलांचे सुपुत्र तुकोजी गाडे पाटील व त्यांच्या पत्नी धाराऊ गाडे पाटील असा हा धाराऊंचा असा गाडे पाटलांचा इतिहास. धाराऊंना दोन सुपुत्र होती, एक अंतोजी राजे गाडे पाटील व एक नाईक राजे रायाजी राजे गाडे पाटील. ज्यावेळेस धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मुघलांनी पकडलं व आजचा धर्मवीरगड, त्यावेळेसचा बहादूरगड या गडावरती शंभूराजांना कैद केलं, त्या ठिकाणी सोडवण्यासाठी ही धाराऊंची दोन्ही मुलं स्वराज्य कामी आली. असा हा गाडे पाटलांचा असा धाराऊंचा इतिहास. जय शिवराय, जय शंभूराजे.